तुमचा सोबती बोलत असेल तर त्याला मध्येच तोडू नका किंवा थांबवू नका. तुमचा सोबती बोलत असेल तर त्याला मध्येच तोडू नका किंवा थांबवू नका. तुमची बोलायची वेळ येईल तेव्हा बोला. तुमची बोलायची वेळ येईल तेव्हा बोला. लक्ष द्या, समजून घ्या हा मुद्दा. अनेक वेळा समस्येवरती चर्चा करण्यासाठी बसतात आणि समोरच्याला बोलू देण्याच्या ऐवजी आपणच बोलत बसतो. समोरच्याला समोरच्याच ऐकण्याऐवजी आपणच त्याला आपला ऐकवत असतो. वचन सांगत आहे, तुम्ही तुमच्या सोबत्याला बोलण्याची संधी द्या. त्याचा अगोदर ऐकून घ्या, त्याला काय म्हणायचं आहे, त्याला तुम्हाला काय सांगायचं आहे ते ऐकून घ्या. आणि त्याचं बोलून झाल्यानंतर तुमची वेळ येईल बोलायची, त्यावेळेला तुम्ही बोलायला सुरुवात करा. आज अनेक वैवाहिक सोबत्यांमध्ये अशा प्रकारचं बोलणं बघायला भेटत नाही. समोरच्याला बोलायचं असतं, तोच पुढचा बोलून टाकतो आणि अशा प्रकारच्या बोलाचालीमुळं वाद विवाद उत्पन्न होतात. अशा प्रकारच्या बोलाचालीमुळं भांडणामध्ये त्याचं रूपांतर होतं. आणि म्हणून तुम्हाला तुमच्या लाईफ पार्टनरला अगोदर बोलण्याची संधी द्या. तोपर्यंत संधी द्या जोपर्यंत त्याला बोलायचं तोपर्यंत. आणि ज्यावेळेस तुमची वेळ येईल त्यावेळेस तुम्ही ते बोला. त्याला तोडू नका मध्येच, त्याला राग येईल. त्याला तोडू नका मध्येच. त्याला असं वाटेल की हा माझा आदर करत नाही, मला रिस्पेक्ट देत नाही, मला फार तुच्छ लेखत आहे. अशा प्रकारचं तुमच्या वैवाहिक सोबत्याला वाटू देऊ नका. आणि म्हणून थांबा, काही करू नका, बोलू द्या तुमच्या वैवाहिक सोबत्याला. तुम्ही त्याच्या जीवनातील समस्येवर चर्चा करत असताना आणि त्याचं बोलून झाल्यानंतर तुम्ही बोला. अशाने तुमच्या चर्चेला यश येईल. अशाने तुमच्या चर्चेमध्ये स्वतः देव तुम्हाला सहाय्य करेल. अशाने तुम्ही तुमच्या लाईफ पार्टनरला त्याच्या समस्येतून सहज बाहेर काढू शकता. अशाने तुम्ही तुमचा एक चांगला सुंदर असा वैवाहिक जीवन सेट करू शकता.